बनवण्यासाठी 1.5 कप तांदूळ घ्यायचे जुने, हा 1 कप, हा अर्धा कप. यात 1 कप उडीद डाळ घालायचे, 1 चमचा मेथी दाणे घालायचे आहेत. हे सर्व भिजत घालायचं आहे रात्रभर किंवा 7-8 तास तरी भिजवले तरी चालते, पण तांदूळ जुने पाहिजेत इडलीसाठी. हे 2-3 वेळा धुवून घ्यायचे, कारण पॉलिश असते याला तांदळाला, आणि मगच भिजत घालायचं. धुवून काढून मग पाणी घालायचं आणि 7-8 तास भिजवायचे किंवा रात्रभर भिजत घालायचे. तांदूळ, उडीद डाळ आणि मेथ्या भिजलेल्या आहेत, ते आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. बर्फ घातले 5-6 तुकडे. मस्त बॅटर झालेलं आहे, काढायचं आहे भांड्यामध्ये. 1 चमचा मीठ घालायचं आहे, हलवायचं आहे. हा लहान चमचा आहे त्यामुळे एक थोडंसं मी मग घालते, 1.5 चमचा घातलेला आहे. तुम्ही आपल्या गरजेनुसार घालू शकता, आवडीनुसार घालू शकता. हे भिजत घालायचं आहे परत एक 5-6 तास.
ही फणसाची पानं आहेत, ती अशी उलटी धरायची. ह्याला जॅकफ्रूट पण म्हणतात. हे अशा पद्धतीनं खोवायचं. हे तिसरं पान आणि चौथं पान, असे चारही पानं घ्यायची. हे धुवून स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तर हे अशा पद्धतीनं असं लावायचं आहे. चारी बाजू अशा पॅक करून घ्यायचे. नंतर हे अशा पद्धतीनं इथे फोल्ड करायचं आहे. इकडून सुद्धा हे अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आहे, बाहेरच्या बाजूनं करायचं आहे. हे झालेलं नसलं तर परत टोचेरी घेऊन परत पान असं फोल्ड करायचं आहे. हे वाटीसारखा याला आकार द्यायचा आहे. परत हे असं फोल्ड करायचं आहे. आता हे वाटीसारखं झालं. हे वरचे पानांचे कापून काढायचे आहेत. हे असं होत नसेल तर असं याला परत छोटी काठी घेऊन अशा पद्धतीनं हे असं करून घ्यायचं आहे. पानं स्वच्छ धुवून असं करून घ्यायचं आहे. जादा वाटत असेल तर कापून घ्यायचं. असे मी सर्व करणार आहे. अशा प्रकारे मी हे सर्व पानांचे जॅकफ्रूटच्या म्हणजे फणसाच्या पानांचं करून घेतलेलं आहे. इडलीचं बॅटर आता हे तयार आहे. हे कॅसरॉलमध्ये घातल्यामुळं अशा प्रकारे फुगतं आहे. ह्याला असं गोल करायचं नाही आहे, मिक्स करायचं नाही, असंच हे फोम ह्याच्यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने असेच भरायचं आहे. कढीचं सगळं त्यात घालायचं आहे. अशा पद्धतीने मी हे असं तयार केलेलं आहे. केळाच्या पानावर हे असं घातलेलं आहे. असे सर्व मी आता हे घालून घेणार आहे.
एका साईडनंच हे पीठ घ्यायचं आहे, कारण हे भिजलेलं आहे छान. अशा प्रकारे छान इडल्या तयार होतात. हे जॅकफ्रूटच्या इडल्या म्हणतात त्याला. अशा प्रकारे मी सर्व तयार करून घेणार आहे. पाणी तापलेलं आहे, याच्यामध्ये मी आता हे चाळण ठेवते 15-20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. वाव, खूप सुंदर इडल्या झालेल्या आहेत, खूप छान जॅकफ्रूटच्या पानातील इडल्या. फार गरम आहे. जॅकफ्रूट इडली खूप सुंदर, मधल्या पानांची इडली खूप सुंदर, मस्त, वाव. करून बघा एकदा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.